नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 24 जून 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2100 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2250 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2820 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6260 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4000 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 4750 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5850 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5520 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 6500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6675 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6600 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6040 रुपये. पुढील पीक आहे मका लोकल. कमीत कमी दर आहेत 2400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2400 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3900 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4420 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4250 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.